काय खायचं? काय काय आवडतं तुला? हं? काय खायचंय? कशाची वाट बघतोय तू? बुकूचा मस्तपैकी खिमा गरम होतोय आणि माझ्या बुकूला खूप खूप आवडतो, खूप आवडतो. शो दबा दबा के खाता है फिर मेरा बुक्या. हम्म. काय डब्यामध्ये? हम्म. चिकुड्या. थांब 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 थोडंसं. बस बस, काय शांत बस थोडा वेळ. काय कसला बोलतो बच्चा? कोण खाणार आहे? फेवरेट फूड लाडूचं. हम्म, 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 हम्म. कुणाला आवडतं खायला? कुणाला आवडतं? तुला आवडतं ना? अं, चिकुड्या.